नमस्कार शेतकरी बांधवांनो, शासनाकडून नमोच्या सातव्या हप्त्याचा जी आर प्रसिद्ध, तारीख जाहीर, पहा संपूर्ण बातमी. मित्रांनो, नमोचा सातवा हप्ता कधी मिळणार ती तारीख वेळ आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्यातील शेतकऱ्यांची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपली आहे. राज्य सरकारनं राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या वितरणासाठी एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. नमोच्या हप्त्याची राज्यातील चौऱ्याण्णव लाख शेतकरी प्रतीक्षा करत होते. तसेच योजना बंद झाली या अफवेने जोर धरला होता, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. परंतु आता मात्र राज्य सरकारने या संदर्भात शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना नमोचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तर मित्रांनो, निधी वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. बघा, कृषी आयुक्तालयाने केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेच्या वीसव्या हप्त्याच्या आकडेवारीच्या आधारे राज्य शासनाकडे सातव्या हप्त्यासाठी निधीची मागणी केली होती. या निधीमधून पात्र लाभार्थ्याव्यतिरिक्त ज्या शेतकऱ्यांची पी एफ एम एस नोंदणी प्रलंबित आहे किंवा ज्यांचं आधार कार्ड बँक खात्यातून वगळलं गेलं आहे त्यांनाही लाभ दिला जाणार आहे. हा निधी योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची आणि त्यात कोणताही गैरव्यवहार होणार नाही याची खात्री करण्याची जबाबदारी कृषी आयुक्तांवर सोपवण्यात आली आहे. हा शासन निर्णय नियोजन आणि वित्त विभागाच्या सहमतीनं जारी करण्यात आला आहे. तर मित्रांनो, नमोचा सातवा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात सोमवारी म्हणजेच येणाऱ्या आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वितरित केला जाणार आहे. धन्यवाद.